दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 25 August 2024. Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 102.89% अशा उपयुक्त पाणी पातळीमध्ये आहे. धरणाची पाणी पातळी कमी झालेली आहे, कारण धरणामधून 50,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जाते. वीज निर्मितीसह हा विसर्ग 51,600 क्युसेकचा आहे. आवक जी आहे उजनीमध्ये येणार आहे ती 12,523 क्युसेकची, मात्र ते आता वाढत जाणार आहे. खडकवासला धरणातून काल 23,000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं. याचबरोबर चासकमान असेल, गोड असेल व अन्य धरणांमधूनही पाणी सोडण्यात येत आहे. यासह घाटमाथ्यावरही मुसळधार पाऊस झालेला आहे आणि भीमा खोऱ्यातील बहुतांश धरणांवर आज पावसाची नोंद आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातही चांगला पाऊस झालेला आहे. त्यामुळं वीर धरणामधूनही आज 32,000 क्युसेकचा विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातो आहे. वीर आणि उजनीच्या पाण्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे. भीमा नदीची पाणी पातळी ही आता वाढत चाललेली आहे. उजनीतला एकूण पाणी साठा हा 118.78 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 55.12 TMC इतकं आहे. आज उजनीवर 1 मिलीमीटर पाऊस झाला आहे. या पावसाळा हंगामात एकूण 378 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनीतून सध्या सीना माढा योजनेकरता 175, दहिगाव योजनेकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 200 क्युसेक तर मुख्य कालव्यात 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पॉवर हाऊस करता 1600 क्युसेक आणि सांडव्यामध्ये 50,000 क्युसेकचा विसर्ग आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.